गणपती मूर्तीचे दहा दिवसानंतर विसर्जन का केले जाते? भारतीय संस्कृतीत मंदिरातील मूर्तीचे अभिषेक करण्याचे अनेक उदाहरणे आहेत. त्यामुळे भारत देशातील अनेक आचार्यांनी आपल्या देशकाल पात्राला लक्षात धरून वेगवेगळे फॉर्म्युला प्रयोग सांगितलेले आहे. यात देशाचा अर्थ म्हणजे एरिया व काल याचा अर्थ म्हणजे वेळ आणि पात्र याचा अर्थ म्हणजे अशी कोणती व्यक्ती आहे की त्या व्यक्तीला ती गोष्ट शिकावी लागते. गणपतीच्या मूर्तीची पूजा करण्याचे तीन प्रकार आहे. यात पहिला प्रकार पाहूया. पहिला प्रकार आहे वैदिक. वैदिक ज्यात चार वेदशास्त्र व दुसऱ्या पुराणानुसार स्पष्ट मंत्र उच्चारण केले जाते. मूर्तीचे अनेक प्रकार आहेत, म्हणजेच अनेक धातूपासून मूर्ती बनविली जाते. परंतु वाळू किंवा मातीपासून बनविलेल्या मूर्तीचे थोड्या दिवसांकरताच पूजन केले जाते. यामुळे ह्या मूर्तीला दूध किंवा पाणी किंवा मध याचा अभिषेक केला जात नाही. वेदामध्ये असे लिहिलेले आहे की जी मूर्ती वाळू किंवा मातीपासून बनविली जाते ती मूर्ती स्पेशल इच्छा पूर्ण करण्यासाठीच बनविलेली आहे. यावरून आपले आचार्य म्हणजेच शंकराचार्य रामालाल आचार्य यांनी दगड व धातूच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठान केले होते. त्यांची इच्छा अशी होती की ही मूर्ती लाखो वर्ष टिकून राहील आणि श्रद्धाळूंना आशीर्वाद देत राहील. मूर्ती खंडित झाली तरच मूर्तीचे विसर्जन केले जाते असे अनेकांचे म्हणणे आहे. परंतु माती किंवा वाळूची मूर्ती ही आपली कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठीच आहे. त्यामुळे माती किंवा वाळूच्या मूर्तीचे पूजनानंतर ती काही काळानंतर विसर्जित केली जाते.